हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. मित्रांनो, सर्व धर्म समभाव या साखळीमध्ये आज मी आपणास पारशी समाजा संबंधी थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. काल पारशी समाजाचा पतेती हा सण साजरा झाला मित्रांनो. बऱ्याच लोकांना पतेती काय आहे हे माहीत नाही. थोडक्यात पतेती म्हणजे आपण जे एकतीस डिसेंबरला किंवा एकतीस डिसेंबर साजरा करतो तसाच तो पतेती दिवस साजरा केला जातो. साजरा करण्याची जी पद्धत आहे करण्याची ती वेगळी आहे. आपण भारतीय काय करतो, एकतीस डिसेंबर म्हटले की वर्षभरामध्ये जे आपण खाणं पिणं केलेलं असतं, मद्य, मांस तथा सुंदरी या तीन गोष्टीमागे तामसी वृत्तीने धावलेलो असतो आणि परत पुन्हा आपल्याला मिळणार आहे का नाही या अनुषंगाने आपण एकतीस डिसेंबर मोठ्या जल्लोषात साजरा करतो. बरेच काही बंधू बांधव आहेत जे या ओल्या पार्ट्यांमध्ये भाग घेतात, नाच गाण्यामध्ये भाग घेतात आणि बरेचसे सात्विक कुटुंब असे आहेत जे घरामध्ये बसूनच दूरदर्शनच्या माध्यमातून किंवा गृहनिर्माण संस्थेच्या गच्चीवर आपले सात्विक पद्धतीने कार्यक्रम साजरे करतात. त्यात थोडंफार खाणं असतं, काहीतरी आपला पदार्थ असतो नाश्त्याचं, दूध वगैरे असतं, चहा असतो आणि काही खेळणी असतात, गाण्याच्या भेंड्या वगैरे असे असे प्रकार काही असतात. तर काही कुटुंब रात्री बारा वाजेपर्यंत जागतात, नवीन वर्षाचं स्वागत करतात आणि नंतर झोपी जातात घरात बसूनच. तर अशा पद्धतीने आपण हा एकतीस डिसेंबर साजरा करतो. आता जे शुद्धीवर नसतात ते नऊ वर्षाचं स्वागत कसे करणार हा प्रश्न असतो. करतात का नाही माहित नाही, कारण तो आपला मार्ग नाही.
पण पारसी समाज हा पतेतीच्या माध्यमातून त्यांचा वर्षाचा हा शेवटचा दिवस असतो. गेल्या वर्षभरामध्ये आपल्या हातून काय काय चुका घडल्या आहेत, काय अपराध घडले आहेत, काही वाचिक आणि मानसिक या तिन्ही पद्धती याची आठवण करून कबुली करतात. कुणासमोर? ईश्वरासमोर. ईश्वर कोण त्यांचा? अग्निदेवता, जे आपले पंचमहाभूत आहेत, पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, यातला अग्नी हे त्यांचे दैवत आहे. आणि अशा पवित्र अग्नीमध्ये हा समाज आपल्या चुका, अपराध वर्षभराच्या भस्मसात करतो आणि नवीन संकल्प करतो की मी यापुढे असे वागणार नाही, माझे चारित्र्य चांगले असणार आहे, सात्विक असणार आहे, धार्मिक असणार. तो संकल्प आज घेतला जातो, कबुली काल केली जाते आणि संकल्प आज घेतला जातो. तेव्हा माझ्या सर्व पारसी समाजाच्या बंधू बांधवांना, माता भगिनींना आजच्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, ज्याला आपण नवरोज म्हणूनही ओळखतो. सर्वांना हार्दिक शुभेच्छा. परत एकदा माझ्या तर्फे, माझ्या चॅनलतर्फे, Dharam Karam चॅनल, आज पूर्ण दिवसभर यांचा जल्लोष असतो. आपणही त्यामध्ये सहभागी सहभागी व्हावे मित्र, कारण सर्व धर्म समभाव आपण पाळतो. आपल्या भारत देशामध्ये विविध प्रकारचे जाती धर्माचे लोक राहतात, गुणागोविंदा नांदतात, आपापले संस्कृतीप्रमाणे जीवन जगतात. तर हा फरक मला आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून मांडायचा होता, तो मी मांडला. तेव्हा मित्रांनो, आजचा हा पतेती संबंधीचा किंवा पारसी समाजाच्या नवीन वर्षारंभाचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवतो. आपण जर माझ्या मते सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिव महादेव.